माणसाचा auto pilot mode. Auto pilot mode म्हटलं की आपल्याला एक प्लेन आठवतं, विमान, की जे पायलट चालवतो आणि एक सर्टन थोड्याशा उंचीवर गेलं की ते मग आपल्या व्यवस्थित आपल्या वेगाने चालत असतं आणि ते ऑटो पायलट मोडमध्ये तो टाकतो आणि ते मग जितके तास, म्हणजे इथून कुठच्या दुसऱ्या देशात जात असेल तर तिथे ते आपलं त्या तिथे झेपावत असतं, त्याला फक्त ते त्याचा मार्ग जो आहे तो बघत राहायला लागतो. तो एक ऑटो पायलट मोड. माणसाच्या आयुष्यात पण ऑटो पायलट मोड आहे. म्हणजे थोडं वयस्क झाला माणूस, म्हणजे 30, 35, 40 उलटली की मग तो माणूस ऑटो पायलट मोडमध्ये जातो. म्हणजे आपल्या सामान्य भाषेत म्हणायला गेलं तर तो माणूस मोल्ड होत नाही, म्हणजे कुठच्याही गोष्टीला मोल्ड होत नाही. नवीन काही गोष्ट करताना सवरताना त्याला वेळ लागतो. तर त्याचं ते ऑटो पायलट मोड. म्हणजे साधारण सकाळी मी उठतो, म्हणजे प्रत्येकजण असं ठरवतो सकाळी मी 6 वाजता उठेन, नंतर मग असं करेन तसं करेन, व्यायाम करेन, अमुक करेन तमुक करेन, असं एवढ्या एवढ्या वेळात असं असं नियोजन वेळाचं नक्की करतो. पण एक नवीन एक सिस्टीम असते त्याची, म्हणजे रुटीनची जी सिस्टीम असते, auto pilot mode, back of their mind, तर ती ऑटो पायलट मोड जी सिस्टीम असते ती त्याच्याप्रमाणेच चालते आपल्या ह्याच्याप्रमाणे. म्हणजे तो समजा जर व्यक्ती 6 वाजता उठलाच तरीही तो 7, 7:30 पर्यंत तसाच टाइमपास करत राहतो, इथे मोबाईल बघ, इथे काय कर, इथे काय कर. आणि त्याला जेव्हा ऑफिसला जायचं असतं, कुठे बाहेर जायचं असतं, तेव्हा मग तो धावपळ करतो, मग म्हणतो की राहू दे राहू दे, एक्सरसाइज राहू दे, आता जरा जायला पाहिजे. अशा प्रकारे त्याचं मग ते प्रोक्रास्टिनेशन होत राहतं, म्हणजे पुढे पुढे ढकलण्याच्या गोष्टी होत राहतात. तर असा हा ऑटो पायलट मोड हा प्रत्येकाला आहे. म्हणजे एक साधारणतः एखादा पेशंट आला डॉक्टरकडे तर त्या डॉक्टरांना पण ते सांगतात की तुम्ही चालायला जा, पळायला जा, अमुक जा तमुक जा, योगा जा, जिमला जा, पण किंवा खाण्यामध्ये पथ्य पाळा, पण असं काही होत नाही. कारण ऑटो पायलट मोड म्हणजे संध्याकाळी एखादा माणूस सकाळी अगदी डायबिटीस वगैरे वगैरे असतो, सकाळी अगदी 2 चपात्या घेऊन जातो, थोडंसं ब्रेकफास्ट करून जातो, 2 चपात्या डब्यातनं घेऊन जातो आणि तो खातो सगळं, पण संध्याकाळी येईपर्यंत त्याला परत भूक लागते आणि तो भूक लागल्यानंतर परत बाहेर काय ना काय वडा आणि काय रोजच्या रोज जे खायचं असतं, भेलपुरी, शेवपुरी, अमुक तमुक, ती खातो, परत त्याची डायबिटीस वाढते, परत त्याचं सगळं रुटीन बदलतं. अशा सगळ्या गोष्टी असतात ऑटो पायलट मोडच्या. म्हणजे त्यासाठी ऑटो पायलट मोड बदलण्यासाठी साधारण प्रत्येकाला 21, म्हणजे 21 दिवस म्हणतो आपण, पण पूर्णपणे महिना, एक महिना आपल्याला ह्याच्यात पूर्णपणे लक्ष ठेवायला लागतो की ती गोष्ट आपण करायचीच करायची, करायचीच करायची, करायचीच करायची, तरच ते आपण बदलू शकतो कोणत्याही वयात. Otherwise auto pilot mode always on for all the people.